राज्यातील काही नेत्यांना कार्यकर्त्यांपेक्षा हुजरेगिरी करणारे बाहुबली महत्त्वाचे वाटतात. त्यातून राजकारणातील गुन्हेगारी वाढतीये अशी स्पष्ट भूमिका विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी मांडली. त्यातून एक प्रकारे गोऱ्हे यांनी धनंजय मुंडेंच्या राजकारणावर प्रहार केला. आता सामान्य माणसांनी चुकीच्या गोष्टींविरोधात ठोस भूमिका घेऊन सरकारवर अंकुश ठेवला पाहिजे असंही त्या म्हणाल्या. त्यामुळे सध्याच्या राजकीय परिस्थितीवर नीलम गोऱ्हे यांनी नेमकेपणानं बोट ठेवलंय. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे सोमवारी Kolhapur आत आल्या होत्या. शासकीय विश्रामधाम इथं पत्रकार परिषद घेऊन त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. महायुती सरकारनं 2.5 वर्षात अनेक कल्याणकारी योजना राबवल्या. महिला आणि शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक ठोस निर्णय घेतले. त्याचाच परिणाम म्हणून विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं असं डॉक्टर गोऱ्हे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. त्यामुळे या प्रकरणातील कुणालाही अभय मिळणार नाही असं डॉक्टर गोऱ्हे यांनी सांगितलं. दुसरीकडे राजकारणात गुन्हेगारी वाढतीये, कारण काही नेत्यांना सामान्य कार्यकर्त्यांपेक्षा बाहुबली जवळचे वाटू लागलेत. त्यामुळे राज्यात अनेक गुंठा मंत्री तयार झालेत असं गोऱ्हे यांनी बोलून दाखवलं.
आत्ताच्या स्थितीमध्ये मला असं दिसतंय की सन्माननीय माजी न्यायमूर्ती चंद्रशेखर धर्माधिकारी यांनी प्रश्न विचारला होता, who will watch the watchdog. तसं ज्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे तर तेच इतके परावलंबी आणि इतके निष्प्रभ झालेले आहेत अनेक कारणांच्यामुळे की राजकीय पक्षांच्या मार्फत किंवा कोणीतरी मध्यस्थांमार्फत काम झाल्याशिवाय ते कामच होऊ शकत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. एक आपला प्रश्न सोडवून घेण्यासाठी कार्यकर्त्याच्या ऐवजी एखाद्या बाहुबलीवर अवलंबून राहावं लागायला लागतं. त्यावेळेला आपोआपच राजकारणापेक्षा त्या व्यक्तीचं महत्त्व वाढतं.
सुजय विखे पाटील यांनी शिर्डी संस्थांकडून चालवल्या जाणाऱ्या मोफत प्रसादरूपी भोजन व्यवस्थेवर टीका केली आहे. या भोजन व्यवस्थेमुळे राज्यातील भिकाऱ्यांची संख्या शिर्डीमध्ये एकवटली आहे. त्यामुळे ही भोजन व्यवस्था बंद करावी किंवा त्यासाठी प्रति व्यक्ती 25 रुपये आकारावेत अशी सूचना सुजय विखे पाटील यांनी केली आहे. त्याबद्दल डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी नापसंती व्यक्त केली. ज्यांना पवित्र अन्नदान आणि भीक यातला फरक समजत नाही त्यांच्या बुद्धीची कीव करावी वाटते असा टोला डॉक्टर गोऱ्हे यांनी लगावला.
कोणी कोणाकडे खासदारकी मागतं तेव्हा त्याला भिकारी म्हणावं का? कोणी कोणाकडे अजून सहकार्य मागतं त्याला भिकारी म्हणावं का? मुळामध्ये अन्नदान आणि भीक या दोन्हीतला फरकच ज्या लोकांना कळत नाही ते सुसंस्कृत आणि आस्तिक आहेत असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे त्यांची देवाच्याबद्दलची श्रद्धा त्यांनाच लखलाभो असं मी त्याच्यात म्हणेन. पण अन्नदानाच्या मागे जी प्रेरणा आहे ती खूप मोठी आहे आणि त्या अन्नदानामधून त्याला भीक वगैरे म्हणणं हे मला तर योग्य वाटत नाही.
राज्यातील मुलकीपड जमिनीचा प्रश्न शासनानं चांगल्या प्रकारे हाताळलाय असा निर्वाळाही डॉक्टर गोऱ्हे यांनी दिला.